परफेक्ट इडली आणि डोसाचं पीठ फर्मेंट करण्यासाठी काय करायचं मंडळी, जुनाच तांदूळ घ्यायचा आहे. मी इथे रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. जेवढा पण तांदूळ घ्याल त्याच्या अर्धी आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. तर इथे मी 4 ग्लास तांदूळ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा आणि त्यामध्ये पुरेसं पाणी ओतून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर हे साधारण 7 ते 8 तास तरी आपल्याला भिजत घालायचं आहे. आता जेवढं पण तांदूळ घेतला असेल तर मी 4 ग्लास इथे तांदूळ घेतलेला आहे, 2 ग्लास इथे उडदाची डाळ इथे मी धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि त्यातही पुरेसं पाणी टाकायचं. उडीद डाळीमध्ये जरा जास्तच पाणी टाका, कारण की उडीद डाळ जास्त पाणी खेचून घेतं. आता ही पण आपल्याला काय करायची 7 ते 8 तासासाठी भिजत घालायची आहे. तर ही बघा डाळ आता मी ठेवून दिलेली आहे भिजण्यासाठी, डाळ आणि तांदूळ. आता 7 ते 8 तासानंतर डाळ आणि तांदूळ चांगले भिजलेले आहेत. आता मी हे रात्री पीठ वाटायला घेतलं होतं साधारण एक 10-10:30 वाजता. तर डाळ आणि तांदूळ दोन्ही मिक्स करायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि चांगलं बारीकसर आपल्याला काय करायचं आहे की हे दोन्ही मिश्रण एकत्र करून घ्यायचे आणि बारीकसर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून काय करायचं आहे की पुरेसं पाणी घालायचं आणि हे पीठ जे आहे हे चांगलं असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा मिक्सरला आता मी हे सगळं अर्ध अर्ध मिश्रण टाकून सर्व पीठ आता मी इथे हे असं बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे. डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेले आहेत. तर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ ओतून ठेवायचं आहे, कारण की हे फर्मेंट झाल्यानंतर पीठ जे आहे हे वरती येतं. तर बघा सर्व डाळ तांदूळ मी इथे वाटून घेतलेले आहेत आणि वाटून झाल्यानंतर मंडळी एक टिप सांगते, चांगलं पीठ फुलून येण्यासाठी आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. ॲटलीस्ट 5 ते 7 मिनटं तरी आपल्याला हे चांगलं गोल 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 असं फेटून घ्यायचं आहे पीठ. आणि पीठ फेटल्यानंतर आपल्याला बघा असं छान गोल गोल पद्धतीने हलवायचं आणि सर्व पीठ फेटून झालं की त्याच्यावरती आपल्याला साधारण 1 ते 2 टेबलस्पून आपल्याला जे आपलं खाण्याचं रेग्युलर ऑइल असतं तर ते ऑइल आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे जे पीठ आहे की थंडी असो गरमी असो तुम्ही काय करायचं की आपल्याला उबदार जागेत आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. वरती मी एखादा तवा ठेवलेला आहे आणि आपल्या वरती एक उबदार असा कपडा टाकून ठेवलेला आहे आणि हे पीठ मी रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर बघा उबदार जागेत एखाद्या आपल्याला हा टोप ठेवून द्यायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर बघा साधारण 9-10 वाजता मी हे पीठ असं बघितलं होतं तर एक 10-12 तासानंतर छान असं आपलं पीठ असं फुलून आलेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. तर ह्या पिठाचे तुम्ही डोसे, इडली बनवू शकता, उत्तपम पण बनवू शकता. तर बघा छान तुम्ही बघू शकता स्वतःच की किती छान आपलं पीठ हे फुलून आलेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे, पीठ छानपैकी आंबलं गेलेलं आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.